shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 30 डिसेंबरला आलेली आहेत वर्षातील शेवटची अमावस्या आणि ही अमावस्या सोमवती अमावस्या म्हणून ओळखली जाते. कारण जी अमावस्या तिथी ही सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हटले जाते. तसेच या सोमवती अमावस्येला मार्गशीर्ष अमावस्या असेही म्हणतात. सोमवती अमावस्येला धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्व दिले गेले आहे. या अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंसह शिव पार्वतीची पूजा देखील केली जाते. या दिवशी स्त्रिया व्रत करून शिव पार्वतीची पूजा करतात. ही पूजा केल्याने अखंड सौभाग्य प्राप्त होते. तसेच सोमवती देवीकडून सौभाग्य टिकून राहण्यासाठी तसेच सुख शांती कायम राहावी यासाठी आशीर्वाद देखील मागितला जातो. तसेच या दिवशी स्त्रिया व्रत ठेवून पिंपळाच्या झाडाची पूजा करतात. पिंपळ वृक्षाला दूध, पाणी, फुले, अक्षदा, चंदन अर्पण करून प्रार्थना करत असतात. ही पूजा केल्याने घरात सुख समृद्धी ही कायम टिकून राहते. तसेच या दिवशी आपल्या vastushastra मध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय देखील सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकता. या सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण तुम्हाला दही भाताचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने 100 पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होऊन फक्त 24 तासातच घरातील बाधा, इडापिडा, दारिद्र्य नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर हा दही भात कधी ठेवायचा आहे, कुठे ठेवायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो दही भाताचा उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला 30 डिसेंबरला म्हणजे सोमवारच्या दिवशी रात्री करायचा आहे. रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला एका ठिकाणी दही भात जो आहे तर तो ठेवायचा आहे. हा दही भात अमावस्येच्या दिवशी आपल्या घरात ठेवल्याने आपल्या घरातील कितीही मोठ्या अडचणी असेल, कितीही संकट आपल्या घरामध्ये असेल तर ते 100% दूर होतील.
जीवनात सुख, समृद्धी, यशप्राप्तीसाठी ज्याप्रमाणे आपण देवदेवतांची कृपादृष्टी आवश्यक असते, त्याचप्रमाणे पितरांचा म्हणजेच आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद देखील महत्त्वाचा असतो. आणि जर आपले पूर्वज, आपले पित्र हे आपल्यावरती नाराज असेल आणि अशा वेळी आपण कितीही देवांची सेवा उपासना केली तरीही देवी देवता आपल्यावरती प्रसन्न होत नाही. म्हणून सर्वप्रथम पितरांची सेवा करायची असते आणि यानंतर देवदेवतांची सेवा ही केली जाते. आपल्या शास्त्रामध्ये असे सांगितले जाते की वर्षभरामध्ये विशिष्ट तिथीवरती आपण देवदेवतांचं स्मरण पूजन करतो. अगदी त्याच पद्धतीने महिन्यात येणाऱ्या प्रत्येक अमावस्येला आपण पितरांचं नामस्मरण त्याचबरोबर उपाय हे अवश्य करावे, जेणेकरून आपल्याला आपल्या जीवनात अपयश, आजारपण, कर्ज इत्यादी गोष्टींना सामोरे जावा लागत नाही. आणि जी सोमवती अमावस्या असते तर ही अमावस्या पितरांच्या स्मरणासाठी आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर बऱ्याच वेळा असंही होतं की आपली ग्रहदशा चांगली असूनही आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही. प्रत्येक कामामध्ये आपल्याला अपयश येत असतं. आपल्या कोणत्याही इच्छा आकांक्षा हे देखील पूर्ण होत नाही. नेहमी आपल्याला अशांत वाटत असतं. आर्थिक अडचणींना आपल्याला सतत सामोरे जावं लागत असते. आलेला पैसा आपल्याकडे कधीच टिकत नाही. आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या कारणातून बाहेर निघून जातो. तर यामागे सुद्धा एक कारण म्हणजे पितृदोष हे असू शकतं. जर आपल्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणं होत असेल, लहान सहान गोष्टींवरनं वाद होत असेल, तसेच घरामध्ये इतर सदस्यांना काही व्यसन असेल, चुकीच्या माणसांची संगत लागलेली असेल किंवा कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीचा विवाह लांबत असेल किंवा प्रयत्न करूनही विवाह योग हा जुळून येत नसेल, लहान मुलं घरातल्या मोठ्यांचा आदर करत नसेल, आपापसामध्ये सतत भांडण, मोठ्यांना त्रास देणे किंवा घरामध्ये एखाद्या स्त्रीला मूलबाळ न होणे किंवा बऱ्याच वेळा मूलबाळ जन्माला येतं परंतु ते अपंग असतं, तर हे सुद्धा पितृदोषाची लक्षणे जी आहेत तर ती असतात. आणि तुमच्याही घरामध्ये यासारख्या समस्या असेल तर नक्कीच तुमच्या घरामध्ये पितृदोष हा असू शकतो. आता पितृदोष हा फक्त एकाच पिढीचा लागतो असे नाही, तर पितृदोष हा 3 पिढ्यांचा किंवा 7 पिढ्यांचा देखील लागू शकतो. आणि म्हणून या अमावस्येच्या दिवशी छोटे मोठे उपाय, सेवा ह्या आपल्याला पितृदोष दूर करण्यासाठी करायच्या आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी सेवा सांगणार आहे, जो उपाय सांगणार आहे, तर हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. तुम्ही फक्त अमावस्येच्या दिवशी हा उपाय करून पहा, याचा रिझल्ट जो आहे तो 100% तुम्हाला भेटणार. तुमच्या घरात कितीही मोठ्या अडचणी असेल तर त्या 100% दूर होतील.
आता उपाय जर तुम्ही करणार असेल तर घरामध्ये सुतक असायला नको. घरातल्या एखाद्या स्त्रीला मासिक धर्म असेल तर ती स्त्री सोडून घरातल्या इतर व्यक्तींनी हा उपाय करायचा आहे. उपाय हा रात्री तुम्हाला झोपण्यापूर्वी करायचा आहे. यामुळे उपाय करण्याच्या अगोदर तुमचं संपूर्ण स्वयंपाकघर हे तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला एक वाटीभर भात शिजवायचा आहे. म्हणजे 2 मुठी तुम्ही तांदूळ जर शिजवले तर त्याचा वाटीभर भात जो आहे तर तो तयार होतो. आता हा भात शिजवताना तुम्हाला त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, तेल टाकायचं नाही, तांदूळ देखील धुवायचा नाही. सरळ तुम्हाला एक वाटीभर भात शिजवायचा आहे. यानंतर ना हा भात तुम्हाला एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे. भात थोडा थंड झाला की एक पुठ्ठा घ्यायचा आहे आणि तो वाटीतला भात त्या पुठ्ठ्यावर तुम्हाला टाकायचा आहे. टाकताना विस्कटून टाकू नका, तशीच त्याची मूठ जी आहे तर ती तयार होईल. तर अशा पद्धतीने वाटी उलटी करा, म्हणजेच त्या वाटीचा आकार जो आहे तर तो त्या भाताला येईल. यानंतर काय करायचं, त्या भातावरती तुम्हाला एक चमचाभर दही टाकायचं आहे आणि त्यावरून तुम्हाला थोडंसं हळद कुंकू जे आहे तर ते टाकायचं आहे. यानंतर काय करायचं, 2 अगरबत्ती प्रज्वलित करायच्या, एक ग्लास भरून घ्यायचा आणि या सगळ्या वस्तू घेऊन तुमच्या घरामध्येच जी दक्षिण दिशा असेल त्या दक्षिण दिशेला तुम्हाला हा दही भात ठेवायचा आहे, पाणी ठेवायचं आहे आणि तिथे 2 अगरबत्त्या तुम्हाला लावायच्या आहेत किंवा तुम्ही धूप लावलं तरीसुद्धा चालेल. यानंतर तिथे मांडी घालून बसायचं आहे. आपल्या पितरांचं नामस्मरण करायचं आहे. त्यांची नावं तुम्हाला माहिती असेल तर त्यांची नावं घ्यायची आहेत. नावं माहीत नाही तर ओम पितृदेवताय नमः असं तुम्हाला म्हणायचं आहे. यानंतर पितरांना प्रार्थना करायची आहे, आमचं काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा. कुटुंबामधील एखाद्या सदस्याकडनं काही चुकलं असेल तर त्यांनाही माफ करा. आमच्याकडून तुमची एखादी सेवा राहिलेली असेल तर नाराज होऊ नका. तुमचा आशीर्वाद हा आमच्यावरती कायम राहू द्या अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता घरातला जो प्रमुख व्यक्ती असेल तर त्या प्रमुख व्यक्तीनेच हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. प्रमुख व्यक्ती नसेल तर घरातल्या इतर सदस्यांनी केला तरीसुद्धा चालेल. यानंतर दक्षिण दिशेला तुम्हाला दोन्ही हात जोडून नमस्कार करायचा आहे, पाया पडायचा आहे. घरातील प्रत्येक सदस्याने दक्षिण दिशेला जिथे तुम्ही हा भात ठेवला आहे तर तिथे पाया पडायचा आहे. यानंतर हा भात तिथून तुम्हाला उचलायचा आहे. संपूर्ण घरामध्ये तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणून फिरवायचं आहे, भिंतींना टच करायचं आहे. आणि यानंतर आपल्या घरामध्ये जे अंघोळीचं बाथरूम आहे तर त्या बाथरूममध्ये हा भात तुम्हाला कशातरी वरती ठेवून द्यायचा आहे. म्हणजे एखादी तुम्ही बकेट पालती ठेवली किंवा ठेवायला जागा असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला हा पुठ्ठा जो आहे तर तो भातासहित तसाच तुमच्या बाथरूममध्ये ठेवायचा आहे. बाथरूमचा दरवाजा हा तुम्हाला लावून घ्यायचा आहे.
आता हा भात तुम्ही बाथरूममध्ये ठेवल्यानंतर ना बाथरूम तुम्हाला उघडायचं नाही. सकाळी तुम्ही 5च्या अगोदरच उठायचं आहे. एक मग भरून पाणी हे तुम्हाला घराच्या बाहेर नेऊन ठेवायचं आहे, मुख्य दरवाजाच्या बाहेर. यानंतर तो दही भात तिथून तुम्हाला उचलायचा आहे आणि घराच्या बाहेर लांब तुम्हाला घेऊन जायचं आहे आणि तिथे ठेवून द्यायचं आहे. आता दही भात ठेवला की मागे फिरून पाहायचं नाही, चुकूनही चूक करू नका. दही भात ठेवला की सरळ तुम्हाला घरी यायचं आहे. जे पाणी तुम्ही बाहेर ठेवलं होतं ते थोडंसं पायावरती, थोडंसं हातावरती, तोंडावरती शिंपडायचं आहे आणि घरामध्ये येऊन तुम्हाला अंघोळ करायची आहेत आणि जी काही तुमची कामं असेल ती तुम्हाला करायची आहेत. आता रात्रीच्या वेळी एखाद्या व्यक्तीने उपाय केला असेल तर त्याच व्यक्तीने तो दही भात बाहेर न्यायचा का, तर असं नाही. कोणत्याही व्यक्तीने हा दही भात घरातून बाहेर नेला तरीसुद्धा चालेल. फक्त नेतानाही तुम्हाला मागे फिरून पाहायचं नाहीत आणि येताना सुद्धा तुम्हाला मागे फिरून पाहायचं नाही. तर अशा पद्धतीने हा दही भाताचा उपाय तुम्ही एकदा नक्की करा. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील ज्या काही अडचणी असेल तर त्या 100% दूर होतील. आणि प्रत्येक अमावस्येला तुम्हाला हा उपाय करायचा आहे, म्हणजे 5 अमावस्यापर्यंत तुम्ही हा उपाय करून पहा आणि याचा अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाहीत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.